या साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने छत्री, टी-शर्ट आणि शालेय साहित्य वाटप ही भाऊंची संकल्पना साहेबांनी.
आज फक्त निवडणुका आहेत म्हणून बऱ्याच योजना राबवल्या जात आहेत, त्याच्यासाठी निधीची तरतूद नाही. बऱ्याच गोष्टी फक्त सांगायच्या, बोलायच्या, पण त्या कशा नेहमी प्रत्यक्षात येतील, त्या कशा नेहमी अंमलात येतील याच्यासाठी निधी त्यांच्याकडे नाही. पण फक्त मतं आपल्या पारड्यात कसे पडतील याचा विरोधकांचा प्रयास चालू आहे. पण मला खात्री आहे की माझे बंधू आणि भगिनी आणि आमचे युवक, ज्येष्ठ नागरिक त्याला भुलणार नाही, कारण ज्यांनी आम्हाला आजचा दिवस दाखवलेला आहे त्यांच्यासाठी आम्ही कार्य करणार. महाविकास आघाडीला आपल्या सगळ्यांचा पाठिंबा, आपल्या सगळ्यांचं सहकार्य हे आवश्यक आहे. आपला आशीर्वाद, ज्येष्ठांचा आशीर्वाद आवश्यक आहे. पुनश्च मंत्री, मुख्यमंत्री म्हणून आपल्या महाराष्ट्रावर राज करू आणि आपल्या महाराष्ट्राचा विकास हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबते. धन्यवाद. जय हिंद.